Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण महर्षी मौलाना वस्तानवी मौलाना गुलाम मुहम्मद वस्तानवी यांचा जन्म गुजरातच्या सुरत जिल्ह्यातील कोसाडी या गावात एक मे एकोणीसशे पन्नास रोजी झाला होता. साधारणतः एकोणीसशे त्रेपन्न किंवा त्रेपन्न साली त्यांचे कुटुंबीय त्याच जिल्ह्यातील वस्तानवी या गावी स्थलांतरित झाले. त्यांनी आयुष्यभर धारण केलेले वस्तानवी हे आडनाव त्यांच्या मातृभूमीशी असलेली त्यांची नाळ दर्शविते. मौलाना वस्तानवी यांचे सुरुवातीचे शिक्षण कोसाडी येथील मदरसा कुवत उल इस्लाम येथे झाले, जिथे त्यांनी कुराण हिफ्ज म्हणजेच कंठस्थ तोंडपाठ केले. यानंतर त्यांनी बडोद्यातील मदरसा शम्स उल उलूम येथे शिक्षण घेतले आणि एकोणीसशे चौसष्ट पासून गुजरातमधील ताडकेश्वर येथील मदरसा फलाह ए दारेन येथे पुढील शिक्षण घेतले. तसेच एकोणीसशे बहात्तरच्या उत्तरार्धात वस्तानवी यांनी उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथील मजाहिर उलूममध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांनी मुहम्मद युनुस जौनपुरी सारख्या विद्वानांकडून हदीससह प्रगत इस्लामिक विज्ञानांचा अभ्यास केला. त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांनी इस्लामिक अभ्यासाव्यतिरिक्त एम बी एची पदवी देखील मिळवली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मौलाना वस्तानवी यांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये महाराष्ट्रातील अक्कलकुवा येथे जामिया इस्लामिया इशातुल उलूम या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली. सुरुवातीला ही संस्था अत्यंत मर्यादित संसाधनांसह कार्यरत होती, ज्याची सुरुवात एका छोट्या ठिकाणी झाली होती. अवघे सहा विद्यार्थी आणि एक शिक्षक येथून या संस्थेचा प्रवास सुरू झाला होता. कालांतराने ही संस्था लक्षणीयरित्या विस्तारली आणि त्याचे रूपांतर एका वटवृक्षात झाले. इस्लामिक आणि समकालीन आधुनिक शिक्षणाचे मिश्रण करणारी एक उल्लेखनीय संस्था उदयास आली. संस्थेचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी मौलाना वस्तानवी कायमचे अक्कलकुवा येथे स्थायिक झाले. या संस्थेमध्ये प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, शिक्षण पदवी बी एड आणि शिक्षण पदविका डी एड, महाविद्यालये तसेच व्यावसायिक कार्यक्रमांचा समावेश आहे. अभियांत्रिकी, फार्मसी आणि एम सी आयने मान्यताप्राप्त वैद्यकीय महाविद्यालय असे व्यावसायिक अभ्यासक्रम देखील दिले जातात. मौलाना वस्तानवी यांनी स्थापन केलेले जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे Indian Institute of Medical Science and Research हे वैद्यकीय महाविद्यालय आज दिमाखात उभे असून रुग्णसेवेसह डॉक्टरांची निर्मिती करीत आहे. याव्यतिरिक्त मौलाना यांची संस्था I T, office व्यवस्थापन, टेलरिंग आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट यासारख्या क्षेत्रात व्यावसायिक प्रशिक्षण प्रदान करते. या मिश्रित शिक्षण मॉडेलचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना धार्मिक आणि समकालीन सामाजिक भूमिकांसाठी तयार करणे आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मौलाना वस्तानवी जगप्रसिद्ध दारुल उलूम देवबंद या बलाढ्य आणि प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेचे गव्हर्निंग कौन्सिलचे मजलिस ए शुरा सदस्य बनले आणि त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कुलगुरू म्हणूनही काम केले. अकरा जानेवारी दोन हजार अकरा रोजी वस्तानवी यांची दारुल उलूम देवबंदचे कुलगुरू म्हणून निवड झाली होती. परंतु गुजरात दंगलीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी केलेल्या एका वक्तव्यावरून वाद निर्माण होऊन काही महिन्यातच त्यांना देवबंदच्या कुलगुरू पदावरून पायुतार व्हावे लागले होते. मौलाना गुलाम मुहम्मद वस्तानवी साहेब यांनी धार्मिक शिक्षणाला आधुनिक शिक्षणाची, विज्ञानाची, तंत्रज्ञानाची जोड देत हजारो लाखो विद्यार्थी घडविले, ज्यांच्याजवळ धार्मिक ज्ञानासह जगाशी स्पर्धा करण्याचे कौशल्य होते.
या व्यतिरिक्त वस्तानवी यांनी देशभरात अनेक सामाजिक, धार्मिक संस्था स्थापन केल्या, अनेक संस्थांना सढळ हाताने मदत केली, मदत मिळवून दिली. हजरत मौलाना वस्तानवी यांच्या शैक्षणिक कार्याची तुलना महान शिक्षण महर्षी सर सय्यद अहमद खान यांच्याशी करता येईल. ज्याप्रमाणे सर सय्यद अलीगड मुस्लिम विद्यापीठ स्थापन करत मुस्लिम समाजाला आधुनिक शिक्षणाची दारे उघडून दिली, त्याचप्रमाणे मौलाना वस्तानवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे जामिया इस्लामिया इशातुल उलूम ही संस्था उभारत मुस्लिमांना धार्मिक शिक्षणासह जागतिक स्पर्धेत टिकणारे शिक्षण देण्याची मोठी कामगिरी बजावली. भावी पिढ्यांसाठी एक मोठा शैक्षणिक वारसा मागे ठेवत आज हजरत मौलाना गुलाम वस्तानवी साहेब आपला इहलोकाचा प्रवास संपवत आपल्या खऱ्या खुऱ्या मालकाकडे मार्गस्थ झाले. इन्ना लिल्लाही व इन्ना इलैही राजिऊन.